महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे. कित्येक जण आंब्याचा सीझनची आतुरतेनं वाटच बघत असतात. आंबा हे असं फळ आहे जे लहान बाळापासून वृद्ध आजोबांपर्यंत सगळ्यांना प्रिय असतं. आंब्याचा रसाळ आणि मुग्ध करून टाकणारा सुगंध वेड लावून टाकतो. मी आज तुमच्याशी आंबा फळाबद्दल नाही तर त्याची लागवड करणाऱ्या एका अवलियाबद्दल बोलणार आहे. आता तुम्ही म्हणाल आंब्याची लागवड कित्येक जण करतात, त्यात विशेष असं काय आहे? पण हे अवलिया आजोबा खरंच विशेष आहेत आणि त्यांच्या कामामुळं त्यांना mango मॅन म्हणून सुद्धा ओळखतात. कोण आहेत हे mango मॅन, पाहूया या स्पेशल स्टोरीतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. उन्हाळा सुरू झाला की उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि सर्वांचा लाडका आंबा या दोन गोष्टी ओघानं येतातच. आंब्याच्या हंगामाच्या सुरुवातीलाच दुकानांमध्ये आंब्याच्या विविध जाती येतात आणि सर्वांना आकर्षित करतात. आपल्या देशात असा एक माणूस आहे ज्याचं आंब्याशी कित्येक वर्षांचं घट्ट नातं आहे आणि त्यांना म्हणूनच mango मॅन म्हणतात. आंबा या फळाशी त्यांचं विशेष जवळचं असं नातं आहे. त्यांचं नाव आहे kalim ulla khan. आंबा लागवडीतील त्यांच्या अतुलनीय योगदानामुळे त्यांना हे नाव मिळालं आहे. एकाच झाडाला वेगवेगळ्या जातीच्या आंब्यांची लागवड करून दाखवण्याची किमया kalim ulla khan यांनी करून दाखवलेली आहे आणि म्हणूनच त्यांना mango मॅन म्हणतात. kalim ulla khan यांनी एकाच झाडावर तीनशे जातींचे आंबे पिकवलेले आहेत. निसर्गाची ही अजब किमया kalim ulla khan यांनी करून दाखवली. उत्तर प्रदेशातील त्यांच्या मूळ गावी म्हणजेच मलिहाबाद येथे त्यांनी एकशे वीस वर्षे वयाच्या एका आंब्याच्या झाडावर हा अनोखा प्रयोग आणि चमत्कारिक प्रयोग म्हणता येईल असा प्रयोग केला. या प्रचंड मोठ्या अशा झाडावर तीनशेहून अधिक प्रकारचे आंबे आहेत. यामध्ये प्रत्येकाची चव, रंग आणि आकार वेगळा वेगळा आहे. कलीम खान यांनी वयाच्या सतराव्या वर्षांपासून आंब्याच्या झाडांची निगा राखायला आणि त्यांचं संगोपन करायला सुरुवात केली होती. ते सतत झाडांच्या बाबतीत प्रयोगशील राहिले. नवं काहीतरी उत्पादित करण्यासाठी त्यांनी अनेक प्रयोग केले. सुरुवातीच्या काळात आंबे तसेच इतर फळांची कलमे राखण्यास त्यांनी सुरुवात केली. कलीम खान यांनी आपलं आयुष्य आंब्याच्या लागवडीत आणि अभ्यासात घालवलं आणि त्यासाठीच त्यांना दोन हजार आठ साली त्यांच्या बागायतीच्या आवडीची राष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली आणि त्यांना भारतातील प्रतिष्ठित नागरी सन्मान म्हणजेच पद्मश्री पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार बागायती व्यवसायातील त्यांच्या प्रचंड योगदानामुळे मिळाला होता. गंमत म्हणजे kalim ulla khan यांच्या आंब्याच्या जातींना त्यांनी प्रसिद्ध व्यक्तींची नावे दिलेली आहेत. भारतात आंब्याच्या विविध जाती पिकवल्या जातात. यात प्रामुख्यानं तोतापुरी, लंगडा, दशहरी, फाजली, चौसा, सफेदा, रतुल, मालदा आणि इतर अनेक जाती येतात. पण कलीम खान यांनी एक पाऊल पुढे जात त्यांच्या कलम केलेल्या आंब्याच्या जातींना सेलिब्रिटींची नावं दिली. जसं की ऐश्वर्या. प्रत्यक्षात एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जेव्हा तिने मिस वर्ल्डचा किताब जिंकला होता तेव्हा बॉलिवूड स्टार ऐश्वर्याच्या नावावरूनच त्यांनी आपल्या आंब्याच्या जातीला ऐश्वर्या हे नाव दिलं होतं. या पुढे जात कलीम खान यांनी अनारकली, सचिन तेंडुलकर, अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांसारख्या दिग्गजांची नावं सुद्धा आपल्या आंब्यांना दिलेली आहेत.
आज व्यापारी आणि ग्राहक कलीम खान यांच्या आंब्याची आतुरतेनं वाट पाहतात. त्याचं कारण म्हणजे कलीम खान यांनी आजवर केलेल्या आंब्याच्या पिकाचा अभ्यास आणि त्यावर घेतलेली मेहनत. सुरुवातीपासूनच कलीम खान यांना शाळेपेक्षा आंब्याची शेतीच खुणावत होती. kalim ulla khan यांचं शिक्षण अवघं सातवीपर्यंत झालंय, पण शेतातच त्यांना शिक्षणाचा खरा अर्थ कळत गेला, कारण आता त्यांच्या व्यावसायिक आणि शेतीच्या शिक्षणाला सुरुवात झाली होती. कलीम खान यांनी वयाच्या सतराव्या वर्षीच त्यांच्या वडिलांसोबत त्यांच्या नर्सरीमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यांनी लावलेलं पहिलं झाड पावसात मरून गेलं, पण त्यांनी कधीही आशा सोडली नाही. त्याऐवजी ते दृढ राहिले. प्रत्येक अपयशातूनच आपण शिकत जातो आणि त्यातूनच आपल्याला यश मिळतं असं त्यांनी स्वतःला शिकवलं. शाळा सोडून कलमांशी खेळणारा एक मुलगा ते भारतातील सर्वोत्तम बागायतदारांपैकी एक होण्याचा सन्मान kalim ulla khan यांनी मिळवला. त्यांचा हा प्रवास कुतूहल, चिकाटी आणि आंब्यावरील अढळ प्रेमाचा इतिहासच म्हणावा लागेल. kalim ulla khan त्यांची कामगिरी अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. कलीम खान यांना देशभरात mango मॅन म्हणून त्यासाठीच ओळखलं जातं. त्याचं कारण म्हणजे त्यांची मेहनत, मेहनत आणि फक्त मेहनत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत रहा महाराष्ट्र दिनमान.